Lakshmi Niwas या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. आता भावनासमोर वेंकी आणि जयंतच्या भूतकाळाचा सत्याचा खूप मोठा खुलासासुद्धा इथे होणार आहे. आणि त्यानंतर श्रीनिवासने आता सिद्धू आणि जयंतसोबतच बिझनेसची खूप मोठी डील करताच संतोषला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तो अक्षरशः कोमातच गेलेला असतो. त्यासोबतच आता इथे लक्ष्मी आणि श्रीनिवासने सिद्धू आणि भावनाला ज्या काही विधी आहेत, प्रोग्राम आहेत, हळद उतरवणे, त्याचबरोबर पाच परतणीचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर आता इथे तिची हसतच पाठवणीसुद्धा केलेली असते. हे सगळं काही सविस्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा प्रेक्षकांनो, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता पण अजिबातच लाईक करत नाही, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाही. तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हाच इथे आता जो जयंत आहे तो फोनवर बोलत असतो आणि जयंत फोनवर बोलताच वेंकी त्याच्या पाठीमागे आलेला असतो आणि वेंकी म्हणत असतो, मी तुला कुठेतरी पाहिलंय, मी तुला ओळखतो आणि खूप आधीपासूनच मी तुला ओळखत आहे, तुझा हा चेहरा मी आधीसुद्धा कुठेतरी पाहिलाय, असं खानाखुणा करतच तो जयंतला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो. आणि जयंत म्हणत असतो, अच्छा तू मला कुठे पाहिलंयस आणि कधी पाहिलंयस आणि कसा ओळखतोयस? तेव्हाच आता इथे जयंतला तर माहिती असतं की तो त्याचा लहानपणीचा मित्र आहे, पण आता ह्याने जर ओळखलं आणि इतर घरातील लोकांना जर सांगण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र आपण खूपच मोठ्या संकटात येऊ शकतो. आणि त्यामुळेच इथे जयंतने आता त्याला संपवण्याचा निर्णय घेतलेला असतो किंवा त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न इथे जयंत करत असतो. कारण वेंकीला आठवलेलं असतं की आम्ही दोघं एकाच आश्रमामध्ये राहत होतो आणि हा माझा लहानपणीचा मित्र आहे, असंच इथे आता वेंकीला आठवलेलं असतं. पण आता इथे जो जयंत आहे, जयंतला वेंकी कोण आहे, काय आहे किंवा हे सगळं काही कशा पद्धतीने झालेलं आहे, त्याचं खरं नाव काय आहे, हे सगळं काही जयंतला माहिती असतं, पण तो एका शब्दाने आत्तापर्यंत काही बोललेला नसतो. आता वेंकी बाहेर काम करत असतो आणि तेवढ्यातच जयंत दरवाजा लावून घेतो. दरवाजा बंद केल्याच्या नंतर तो बाहेर येतो आणि पाठमोऱ्या वेंकीच्या बाजूलाच एक विळा पडलेला असतो. तो तो विळा हातामध्ये घेण्याचं काम करत असतो आणि विळा हातामध्ये घेऊन तो वेंकीवर हल्ला करण्याचं पाहत असतो. तेवढ्यातच वेंकीला कोणीतरी आपल्या पाठीमागून आल्याची चाहूल लागते आणि लगेचच वेंकी खाडकन जागेवरून उठत असतो. त्याला कळतं की नक्कीच माझ्या पाठीमागे कोणीतरी आलेला आहे, म्हणूनच तो जागीच उठून उभा राहतो आणि पाठमोऱ्या उभ्या असलेल्या जयंतकडे तो पाहतो आणि पाहिल्याच्या नंतर लगेचच इथे त्याला विचारत असतो, तू इथे काय करतोयस? आणि त्याचबरोबर वेंकीसुद्धा आता जयंतकडे खूप जास्त रागाने बघत असतो आणि जयंत आता वेंकीकडे रागाने पाहिल्याच्या नंतर आता इथे जयंताच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो, कारण त्याच्या एका हातामध्ये विळा असतो. आणि तेव्हा जयंत म्हणत असतो, अरे तू इथे काय करतोयस? मला वाटलं तुला कसली मदत लागती का, म्हणून मी त्याकरिता इथे आलेलो होतो, असं म्हणूनच आता कशी तरी सावरासावर इथे जयंत करत असतो. पण मात्र वेंकीला हा संशय नक्कीच पटलेला असतो किंवा खात्रीच असते की आता हा नक्कीच इथे कशासाठी तरी आला होता.
पण आता जयंत इथं कसं तरी तिथून बाजूला जाण्याचं काम करत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र प्रेक्षकांनो, खरं तर आज आता भावनाचे सगळे विधी पार पडलेले असतात. आता संध्याकाळची वेळ असते आणि ती उद्या सासरी जाणार असते आणि तेव्हाच घरामधील वातावरण एकंदरीत तिला माहिती असतं आणि त्यामुळेच ती इथे लक्ष्मी आणि श्रीनिवासची बोलायला आलेली असते. मला माहिती आता तुमच्यावर आनंदीचा ताण येईल, पण तुम्ही तिची काळजी करू नका. मी तिच्या स्कूलचं त्यासोबतच युनिफॉर्म, बुक्स हे सगळं काही पाहेल. त्यामुळे प्लीज आता आनंदी थोडे दिवस इथे राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला लोड येईल, मला माहिती आहे बाबा. त्यावर आता इथे श्रीनिवास आणि लक्ष्मी तिला समजवत असतात आणि म्हणत असतात, मी कितीही पैसे कमवले, थोडे कमवू दे, जास्त कमवू दे, आत्तापर्यंत माझ्या मुलांचा खर्च मला आवडला नव्हता आणि त्याबरोबरच माझी मुलं मला जड नाही आहेत, त्यातलीच एक आनंदी आहे.
कोणी
त्यामुळे भावना तू निश्चिंत राहा आणि सासरी आनंदी राहा आणि सुखाचा संसार कर, असं श्रीनिवास आणि त्यासोबत लक्ष्मीने इथे आता तिला सांगितलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्याच्या नंतर आता मात्र ती आनंदामध्येच असते आणि तेव्हा तिला आता आनंदीची काळजीसुद्धा मिटलेली असते. तेव्हाच लक्ष्मी म्हणत असते, हे बघ भावना, आईवडिलांना त्यांची मुलं जड नसतात आणि त्यामुळे तू इथली काळजी अजिबातच करू नकोस आणि तुला ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्याची काहीच गरज नाही आहे. तुला फक्त आता फक्त एकच गोष्टीचा विचार करायचा आहे आणि तो म्हणजेच की इथे सिद्धूसोबत सगळा काही सुखाचा संसार करायचा आहे. आता तिच्या आईच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर भावनाला मात्र थोडंसं बरं वाटत असतं आणि तेव्हा भावना म्हणत असते, ठीक आहे, मी वहिनीला किचनमध्ये जाऊन थोडीशी मदत करते. पण आता किचनमध्ये गेल्यावर इकडे जी वीणा आहे ती इथे भावनाशी म्हणत असते, तुझं तिकडचं किचन खूपच मोठं असेल ना गं. आणि तेव्हाच आता इथे जी काही भावना आहे तिच्या मनामध्ये विचार येतो, मी तर आणखी त्या किचनमध्ये पाऊलसुद्धा टाकलं नाही आहे, मला कसं माहिती असणार ते किचन छोटं आहे की मोठं आहे, ह्याच विचारामध्ये ती असते. आणि तेव्हा हा विचार तिच्या मनामध्ये आल्याच्यानंतर आता इथे वीणा मात्र तिला थोडंसं सावरण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्यांची व्यवस्थित जेवणं झालेली असतात आणि जेवणं झाल्याच्यानंतर आता इथे सगळेजणच मस्त खूप एन्जॉय करत असतात. खरं तर हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात आणि सगळ्यांचाच पत्त्याचा डाव इथे रंगलेला असतो. आता तेवढ्यातच जानू आलेली असते आणि जानू म्हणत असते, खरं सांगू का भावनाताई, तुझा नवरा ना खरंच तुझी चॉईस पण आणि तुझा नवरा एकच नंबर आहे आणि त्यासोबतच इथे मला तुझ्या नवऱ्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. खरं भाग्यवान आहेस तू की तुला असा नवरा मिळालेला आहे. आणि ही गोष्ट ती बोलत असते की नाहीतर इथे गाडे पाटील असं बोलल्याच्यानंतर मात्र आता घरातल्या लोकांना तर गाडे पाटील कोण आहे ही गोष्ट माहिती नसते, पण तिथेच अर्धवट वाक्यही तोडत असते. आता सिद्धिराजला तर माहिती असतं की गाडे पाटील कोण आहे. इकडे मात्र आता जेवण झाल्याच्यानंतर सिद्धिराज तिथे एकटाच त्या घरामध्ये फिरत असतो. तो म्हणत असतो, ह्या घरामध्ये मी कितीतरी वेळा आलेलो आहे, येऊन गेलेलो आहे, पण आज जे फील मला इथे येत आहे ते यापूर्वी कधीच आलं नव्हतं.
खरं पाहायला गेलं तर ह्या घरामध्ये मला किती आपुलकी, प्रेम, माया हे सगळं काही वाटत आहे, पण यापूर्वी मला असं कधीच वाटलं नाही. पण किती नाही म्हटलं तरी त्याला आता समोर चालत असतानाच तिथे शिलाई मशीन असते आणि त्या शिलाई मशीनवरती पिकोफॉलच्या साड्या ठेवलेल्या असतात आणि तेवढ्यातच तो त्या साड्या हातामध्ये घेऊन पाहतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथे लक्ष्मी काकू घरामध्ये पैसे यावे, त्याचबरोबर घर खर्चासाठी थोडासा हातभार लावावा म्हणूनच इथे पिकोफॉल करत आहेत. आत्तापर्यंत त्यांनी एक मित्र म्हणून मला प्रत्येक गोष्ट सांगितली होती, पण आत्ता त्यांनी मला सांगणं बंद केलेलं आहे. पण काहीही करा काकू, हा जो सिद्धिराज आहे तो पुन्हा एकदा तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये मैत्रीची जागा आणि मैत्रीचं प्रेम हे मिळवूनच राहील आणि हा सिद्धिराज गाडेपाटलांचा तुम्हाला शब्द आहे. किती नाही म्हटलं तरीसुद्धा मी तुमची मैत्री पुन्हा एकदा जिंकेलच, असंच आता सिद्धिराज मनामध्ये म्हणत असतो. आणि त्यासोबतच त्याला इथे जी लक्ष्मी आहे तिच्याबरोबर घालवलेले, त्याचबरोबर मैत्रीचा हात कशा पद्धतीने पुढे गेला होता आणि त्याने तिच्याकरिता काय काय केलं हे सगळं काही त्याला आता इथे आठवत असतं. त्याचबरोबर आता इथे मस्त पत्त्याचा डाव रंगल्याच्या नंतर आता सगळेजण खूपच जास्त एन्जॉय करत असतात आणि एन्जॉय करत असताना खूप मस्त सगळ्यांना इथे व्यवस्थित वाटत असतं, सगळेजण आनंदात असतात. पण हे सगळेजण आनंदात असताना आपल्या आता इथे जो काही संतोष आहे, संतोषला मात्र ह्या गोष्टी अजिबातच बघवत नसतात. तो लगेचच म्हणत असतो, मला सकाळी कामाला जायचे, माझं सकाळी खूप मोठं ऑफिस आहे आणि त्यामुळे आता मला उशीर झालेला चालणार नाही, त्यामुळे तुम्ही आता लवकरच सगळेजण इथून उठा आणि इथून उठल्याच्या नंतर आपापल्या जागेवर जाऊन झोपा, कारण रात्रभर जागायला मला वेळ नाही आहे आणि मला माझी माझी कामंसुद्धा खूप जास्त असतात, असं संतोष सगळ्यांना बोलत असतो. पण सगळेजण इथे खेळण्यामध्ये एवढे गुंग झालेले असतात की त्याच्याकडे धड कोणी नीट लक्षच देत नसतं. आता इकडे सिद्धिराजने सुद्धा मस्त बाजी मारलेली असते, पत्त्यांचा खेळ इथे रंगलेला असतो, त्यासोबतच आनंदीसुद्धा इथे लुडबुडू लुडबुडू करतच असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की लक्ष्मी आणि त्यासोबतच श्रीनिवाससुद्धा इथे बसलेले असतात. शेवटी आता इथे खूप उशीर झाल्यामुळे जे काही श्रीनिवास आहेत ते म्हणत असतात, तुम्ही सगळ्या लेडीज किंवा बायका ज्या आहेत त्या आतल्या खोलीमध्ये जाऊन आराम करा आणि तिथे जाऊनच झोपा, असं म्हणूनच सगळ्या बायका आता आतल्या खोलीत जातात आणि तिथे गेल्याच्यानंतर सुद्धा आता त्या थोडा वेळ गप्पा मारतच बसलेल्या असतात. इकडे मात्र जी काही आपली भावना आहे ती मोबाईलमध्ये काहीतरी इथे लक्ष्मीला दाखवत असते आणि तेव्हाच त्यांच्यामध्ये खूपच जास्त हशी मजाक होत असतो. इकडे मात्र आता जी काही जानू आहे ती इथे बोलत असते आणि ती म्हणजेच की जो बबुचका आहे त्याबद्दलच इथे आता त्यांच्यामध्ये गप्पा गोष्टी आणि सगळंच काही इथे सुरू असतं. अशा पद्धतीने आता लक्ष्मीने दोघी लेकींसोबत खूप जास्त वेळ इथे घालवलेला असतो आणि खूप जास्त तिच्यासाठी हे आनंदाचे क्षण असतात. कारण आता एक लेक तर लग्न झाल्यावर पहिल्यांदाच घरी आली होती, ती म्हणजे भावना, आणि त्याचबरोबर जानूचं सुद्धा आता इथे लग्न झालं होतं आणि ती अधूनमधून येत असते. पण आज असं तिला वाटत असतं की आपल्या लेकी ज्या आहेत त्या लग्न करून आता सासरी गेलेल्या आहेत आणि आज त्या माहेराला आलेल्या आहेत.
इकडे मात्र आता सगळेजण आपापल्या जागेवर झोपायची तयारी करत असतात. श्रीनिवासने अंथरूण घातलेलं असतं हॉलमध्येच आणि व्यंकीसुद्धा त्यांना मदत करत असतो. आता श्रीनिवासांनी प्रत्येकाला त्यांचं त्यांचं चादरी दिलेल्या असतात, सोबतच उशीसुद्धा दिलेली असते. इकडे दोघंजणंसुद्धा जे आपले साडू आहे ते मस्त गप्पा मारत बसलेले असतात आणि त्यासोबत जयंत आणि जो सिद्धिराज आहे त्यांच्यामध्ये मस्त गप्पासुद्धा इथे रंगलेले असतात. पण इकडे मात्र आपला जो काही संतोष आहे त्याचा जीव मात्र खूपच जास्त इथे खालीवर होत असतो. हे कधी एकदाचे झोपतायत, कधी काय करतायत ह्या गोष्टी आता पण आता मात्र इथे जे काही श्रीनिवास आहेत, श्रीनिवासांनी खूप मोठा प्लॅन इथे केलेला असतो. कारण आता इथे श्रीनिवासांना जो संतोष आहे, संतोषला इथे खूप धडा इथे शिकवायचा असतो. म्हणूनच आता इथे श्रीनिवासांचा जो प्लॅन आहे तो इथे ते तिघांना सांगत असतात. तेवढ्याच आता संतोष आलेला असतो, तुम्ही झोपला नाही आहेत आणखी, झोपा. तेव्हा श्रीनिवास आता सिद्धू आणि जयंतला म्हणत असतात, सिद्धू आणि जयंत, माझं तुमच्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे. आणि आता संतोषला खूप मोठा प्रश्न पडतो की आता बाबांचं ह्या दोघांकडे काय काम असेल, हे तर नुसते इथे आयते येऊन बसलेले आहेत आणि ह्या दोघांकडे काय काम असेल. त्यावरच आता श्रीनिवास म्हणत असतात, खरं तर मला तुमच्या बिझनेसमध्ये थोडेसे पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत. आणि तेव्हा ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर संतोषला तर खूपच मोठा धक्का बसतो. इकडे आता जी भावना आहे, भावना आणि त्याचबरोबर लक्ष्मी आणि दोघींच्यामध्ये आनंदी झोपलेली असते. तेव्हाच भावनाला आनंदीबरोबर घालवलेले प्रत्येक क्षण आठवत असतात आणि उद्या आता तिला सासरी जायचं असतं म्हणून ती थोडीशी भावनिक झालेली असते. आनंदीला थोपटतच आता ती तिला झोपी घालत असते. तेवढ्यातच आनंदी मात्र पुन्हा एकदा भावनाला बिलगूनच झोपलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जो काही व्यंकी आहे तो म्हणत असतो, जो जयंत आहे तो मला कुठेतरी पाहिलंय मी त्याला आणि त्याला मला तो माझा लहानपणीचा मित्र आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत असं तो भावनाला सांगत असतो. आणि तेव्हाच मात्र आता इथे भावना म्हणत असते, म्हणजे व्यंकी दादा खरंच जयंत तुझा लहानपणीचा मित्र आहे. पण खरं सांगायचं म्हणजेच तर आता इथे जेव्हा व्यंकी दादाला आई घेऊन आली तेव्हा इथे त्याचं नाव व्यंकटेश ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही भावना आहे तिला समजलेलं असतं की म्हणजेच व्यंकटेशचं नाव हे व्यंकटेश नसून म्हणजे हे फक्त आईने ठेवलेलं आहे, पण त्याचं खरं नाव अर्जुन आहे. ही गोष्ट मात्र आता इथे भावनाला समजलेली असते आणि भावनाला ह्या गोष्टी इथे समजल्याच्या नंतर आता जयंत आणि त्यासोबतच व्यंकी हे लहानपणीचे मित्र आहेत आणि हे व्यंकीला तर आठवत नसेल पण आता जयंतला तर आठवायला हवंच होतं ना. मग जयंतने ह्या सगळ्या गोष्टी का लपवून ठेवल्या असा विचार आता भावना आणि जो सिद्धू आहे त्यांच्या मनामध्ये त्यांच्या आता विचारामध्ये येणार असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र जो काही आता पाच परतणीचा कार्यक्रम आहे आणि त्यासोबतच आता इथे जो पाहुणचार होणार होता हळद फेडणीचा वगैरे ते सगळं काही व्यवस्थित पद्धतीने पार पडलेलं असतं आणि आता ती वेळ आलेली असते ती म्हणजेच की आता भावनाला पुन्हा एकदा सासरी जायचं असतं. आता माहेरपण तर संपलेलं असतं, सगळ्या विधीसुद्धा संपलेल्या असतात आणि पुन्हा एकदा विधिवत पद्धतीनेच आता भावना लक्ष्मी आणि त्यासोबतच श्रीनिवास आणि इतर लोकांचा सुद्धा निरोप घेऊन ती आता सासरी जाणार असते. तेव्हाच आता दुसऱ्या दिवशी सकाळी भावना छान तयार झालेली असते आणि त्यासोबतच सिद्धिराजसुद्धा खूपच जास्त आनंदामध्ये असतो. शेवटी आता इथे जे काही सिद्धिराजचं रूप आहे, त्याचा स्वभाव आहे, ह्या स्वभावावर लक्ष्मी खुश होत असते आणि त्यासोबतच भावना आणि सिद्धिराजची आनंदानेच इथे आता पाठवणी करत असतात. सिद्धिराज जाताना आनंदीला आणि त्यासोबतच लक्ष्मीला प्रॉमिस करतात की मी आता लवकरच इथे जी आनंदी आहे तिलासुद्धा घेऊन जाईल आणि तुमच्या लेकीची सुद्धा व्यवस्थित काळजी घेईल, असं म्हणूनच आता भावना आणि सिद्धिराज इथे श्रीनिवास आणि लक्ष्मींचा निरोप घेऊन सासरी म्हणजेच गाडेपाटलांच्या घरी जात असतात.